नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. देव आडवा आला तरी ओबीसीतच आरक्षण घेणार, मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठ्यांची एकजूटच सरकारला खुपते. सरकारने आता भानावर यावे तर तुम्हाला महाराष्ट्रात फिरणे मुश्किल होईल, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. आता तर जरांगेंना देवही घाबरतो, सरकारने केवळ त्यांचेच ऐकावे, मंत्र्यांना आंदोलनस्थळी बंगले द्यावेत, भुजबळांची उपरोधिक टीका. राज्यात कोरोनाचा धोका वाढला, संभाजीनगरात आढळले 2 रुग्ण, आरोग्य यंत्रणा सतर्क, मुंबईतही मास्क वापरण्याचा सल्ला. आता अल्टिमेटम देण्याची वेळ राहिली नाही, मनोज जरांगेंच्या 99% मागण्या मान्य, आता भविष्याचा विचार करून आंदोलन संपवावे, राणे. तुम्हाला संधी दिली होती, पुन्हा रडत येऊ नका, सुजात आंबेडकर यांचा इंडिया आघाडीला इशारा, आम्ही सत्तेत जाण्यासाठी आसुसलेलो नाहीत. मंत्री गिरीश महाजन यांची उपोषणस्थळी भेट, ओबीसी बांधवांना दिला विश्वास, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. पदाधिकाऱ्यांच्या गैरवर्तनाविरोधात न्याय मागितला, हा तिचा दोष काय, साक्षी मलिकच्या निवृत्तीवर रोहिणी खडसेंची प्रतिक्रिया. आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार दोषी, नागपुरात जिल्हा बँकेतला 150 कोटीच्या घोटाळा प्रकरणी 21 वर्षानंतर कोर्टाचा निर्णय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मनोज जरांगे पाटील यांची उद्या बीड शहरात पाटील मैदानावर सोलापूर हायवेजवळ इशारा सभा होणार आहे. सभेच्या स्थळावर तब्बल 11,000 झेंडे तर इतर ठिकाणी 10,000 असे एकूण 21,000 झेंडे या सभेसाठी लावण्यात आले आहेत. तर या सभेवर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. सभेची तयारी अंतिम टप्प्यात आल्याची माहिती संयोजकांकडून देण्यात आली. सभेच्या पार्श्वभूमीवर सभास्थळी आणि बीड शहरात जागोजागी फ्लेक्स आणि बॅनर लावण्यात आलेले आहेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर त्यांनी मराठा आरक्षणासाठी 24 डिसेंबरची डेडलाईन दिलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आता त्यांची उद्या बीडमध्ये सभा होणार असून या सभेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.
या सभेसाठी आम्ही सभा आणि पार्किंगची व्यवस्था मिळून 50 एकर सभेच्या ठिकाणी हे निर्णायक इशारा सभेच्या माध्यमातून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी सभा घेण्यासाठी येत आहे.
सुरू झाली प्रेस.
गेल्या 10 दिवसापूर्वी त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये निर्णायक इशारा सभा घेण्याचं मानस व्यक्त केला होता. त्यावेळी बीड जिल्ह्यातील संपूर्ण प्रमुख मराठा बांधव आणि विविध राजकीय पक्षाचे प्रमुख लोक संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते. त्या दिवशी सभा घेण्याचं ठरलं आणि त्यानंतर आजतागायत आजच्या दिवसापर्यंत संपूर्ण मराठा बांधव आणि प्रमुख राजकीय पक्षांचे लोक यांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढला आणि या जिल्ह्यातून तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून जसे की धाराशिव असेल, सोलापूर असेल, नगर असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल आणि इतरही जिल्ह्यातून मराठा समाज बांधव या निर्णायक इशारा सभेसाठी येण्याची अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे.
मिळाली का उद्धवराव? सर, लिंक दिली आहे सर, लिंक दिली, लिंक दिली आहे. हो, दिली दिली.
या सभेसाठी आम्ही सभा आणि पार्किंगची व्यवस्था मिळून 50 एकर सभेच्या ठिकाणी आणि 50 एकरची पार्किंग असं 100 एकरचा जागा आम्ही आरक्षित करून ठेवलेली आहे.
सुरू झाली प्रेस. झूम करा उद्धवराव.
साधारणपणे 5 ते 10 लाख समाज बांधव पूर्ण महाराष्ट्रातून आणि प्रामुख्याने बीड जिल्ह्यातून उपस्थित राहतील. त्याच्यामध्ये माता भगिनी सुद्धा असतील. या सभेच्या ठिकाणी आम्ही दक्षिण बाजूला महिलांची व्यवस्था बसण्याची केलेली आहे. त्याच बाजूला महिलांसाठी वॉशरूमची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी उपस्थित समाज बांधवांसाठी बीड जिल्ह्यातील आणि बीड शहरातील मुस्लिम बांधव असतील, इतर समाजाचे बांधव असतील, यांनी साबुदाण्याची खिचडी, तांदळाची खिचडी, चहा, बिस्किट, पाणी, फळे याची व्यवस्था केलेली आहे. आयोजकांच्या वतीने या ठिकाणी 10 ॲम्ब्युलन्स, त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी तसेच त्यांचा स्टाफ हे या ठिकाणी उपस्थित असतील आणि मैदानाच्या समोर म्हणजे पाटील मैदानाच्या समोर एका ठिकाणी समोर असलेल्या बिल्डिंगमध्ये वैद्यकीय उपचार तात्काळ त्या ठिकाणी देण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही आयोजकाच्या वतीने केलेली आहे.
वरती हात धरा.
22 तारखेला संध्याकाळी उशिरा माननीय मनोज जरांगे पाटील हे बीड शहरामध्ये मुक्कामी येत आहेत. त्यांची मुक्कामाची व्यवस्था हॉटेल कन्हैया मांजरसुंबा येथे करण्यात आलेली आहे. साधारणपणे सकाळी ते 10 वाजता बीड शहरामध्ये त्यांचं आगमन होईल. बीड शहरामध्ये प्रथमतः आगमन झाल्यानंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणाहून रॅली सुरुवात होईल आणि रॅली त्या मार्गाने निघाल्यानंतर सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुन्हा पुष्पहार अर्पण करतील. त्यापूर्वी सुभाष रोड या ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या वतीनं माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात येणार आहे. त्यानंतर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास ते हार अर्पण करतील, त्यांचं दर्शन घेतील आणि त्या ठिकाणी सुद्धा बीड शहरातील बरेचसे समाज बांधव त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील. त्यांची रॅली बार्शी रोड मार्गे बार्शी नाका चौकात आल्यानंतर कालच बीड शहरातील तमाम मुस्लिम बांधव यांनी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ही मनीषा दर्शवली की आम्हाला मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करायचं आहे. तर त्या ठिकाणी स्टेज उभा करून मुस्लिम बांधवांच्या वतीने सुद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येणार आहे.
आणि 2 वाजता साधारणपणे मनोज जरांगे पाटील यांचं पाटील मैदान या ठिकाणी सभास्थळी आगमन होईल आणि सभेस सुरुवात.
मराठा आंदोलनादरम्यान दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी बीड शहरात मोठ्या प्रमाणावर जाळपोळ झाली होती. या प्रकरणी आरोपींचा जामीन अर्ज बीड जिल्हा व सत्र न्यायालयाने सकृतदर्शनी त्यांचा सदरील जाळपोळीत सहभाग असल्याचे निरीक्षण नोंदवून फेटाळला होता. त्याविरुद्ध सदरील आंदोलकांनी ॲडव्होकेट विशाल कदम यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती. दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी खंडपीठात जामीन अर्ज दाखल करण्यात आला होता. दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी सदरील प्रकरण तातडीने सुनावणीकरिता घेण्यात आले. सदरील प्रकरणी CCTV फुटेजबाबत सर्व कागद तपास अधिकारी यांच्यामार्फत न्यायालयामध्ये सादर करण्यात आले. ॲडव्होकेट विशाल कदम यांच्यामार्फत दाखल केलेल्या जामीन अर्जावर झालेला युक्तिवाद गृहीत धरून सर्व आरोपींना न्यायमूर्ती SG Chapalgaonkar यांच्या खंडपीठाने जामीन मंजूर केला आहे. उद्या दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी बीड शहरातील पाटील मैदानावर मनोज जरांगे पाटील यांची सभा होणार आहे. या सभेच्या अनुषंगाने बीड पोलिसांकडून तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. जिल्ह्यातून 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 4 पोलीस उपअधीक्षक, 8 पोलीस निरीक्षक, 70 पोलीस उपनिरीक्षक तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यासोबत 560 पोलीस अंमलदार, 600 होमगार्ड नेमले असून त्यांच्या मदतीला 5 दंगल नियंत्रण पथके, 2 QRT पथके व SRPFचे 300 जवान तैनात करून जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था आणि शांतता अबाधित ठेवण्यासाठी बीड पोलीस प्रशासन शर्थीचे प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. तसेच सभेच्या ठिकाणी व सभेच्या परिसरात एक ड्रोन कॅमेरा व 10 वेब कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यभर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू असून दिवसेंदिवस या आंदोलनाची धार अधिक तीव्र होत चालली आहे. जरांगे पाटील यांच्या बीड येथील निर्णायक इशारा सभेला अवघे काही तास शिल्लक असतानाच बीड शहरामध्ये मराठा आरक्षणासाठी मधुकर उर्फ बंडू खंडेराव शिंगण राहणार बार्शी नाका बीड यांनी आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. सिंघन यांनी आज आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. खूप प्रयत्न करूनही मुलाला नोकरी लागत नसल्यामुळे त्यांच्या मनात आरक्षणाबाबतची खदखद खूप दिवसांपासून होती. अखेर शिंगण यांनी आज आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलत आपली जीवनयात्रा संपवली. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेली सुसाईड नोट घरात आढळून आले असून यामध्ये त्यांनी मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे व जरांगे पाटील तुम्ही मराठ्यांसाठी कार्य करीत राहावे, तसेच आपल्या पश्चात त्यांनी आपल्या घरी भेट द्यावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.